माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आपण सांगोला गाय बाजारामध्ये उपस्थित आहे. आता आपण गायींचा बाजार कव्हर करणार आहोत. अ, गायींची खरेदी विक्रीबद्दल सर्व प्रकारच्या गायी आपण कर कव्हर करणार आहोत. जे कोणी शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण ही मोठ्या मापाची ही गाय कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. शिंगटे आहे. ए किती वेळ आताची? तिसऱ्यांदा आहे काय? अजून किती दिवस अवकाश आहे हिला? दहा दिवस. दुसऱ्या वेळाला किती पिळली? तेरा चौदा तेरा चौदा. दाताला कसे जुळले? दाताला जुळलेले आहे, दाताला जुळलेले आहे. अं, किंमत काय सांगता येईल?
किंमत तीन लाख रुपये.
एक लाख रुपये. अं, काही कमी होतील का?
बसल्या बैठकीला कमी जास्त होतील.
समोरासमोर आल्यानंतर काहीतरी कमी जास्त होतील म्हणते ते मालक. अं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्तर त्र्याऐंशी सतरा चौतीस चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी.
सत्तर त्र्याऐंशी सतरा चौतीस चौऱ्याऐंशी. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही पहिला रो पाडी कवर करतोय, तुम्ही बघू शकता. पॅचला चांगली आहे, कासला स्वतः चांगली आहे, तुम्ही बघू शकता. सड सामान आहेत. किती दिवस अवकाश येईल? किती दिवस? दहा दिवस. दाताला कसे? दाताला आदत. बर, काय किंमत सांगता येईल? सत्तर. काय कमी जास्त होतील काय? व्यवहारला बसल्यानंतर काय तर कमी जास्त होतील. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. नाव काय? हा, गाव खर्डे. हा, अठ्ठ्याण्णव साठ तेरा झिरो तीन पंच्याहत्तर. बघा, तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही गाय कव्हर करतोय. तीन चार आहेत, तुम्ही बघू शकता.
चांगला लागेल तेवढं जास्त आजारी पडतो.
ही एक नंबरची किती वेळ आताची ही बघा, टॉप क्वालिटीची एच एफ मध्ये मोठ्या मापाची आहे. दुसऱ्यांदा किती दिवस झाले वेली? आजचा तिसरा दिवस. खाली काय आहे? खाली खोंड आहे, तुम्ही बघू शकता. दूध किती चालू आहे?
पहिले त्याला बावीस पिळले.
बावीस लिटर. आता सध्या किती चालू आहे?
चिकावर आहे सोळा सतरा.
चिकावर सोळा सतरावर आहे, तुम्ही बघू शकता. अजून पाच ते सहा दिवसांनी अजून वाढणार आहे हिचं दूध. बघा, कासला सुद्धा चांगली आहे. दाताला कशी? दाताला सहा दात. काय किंमत सांगता हिची? पंच्याण्णव. काय कमी जास्त होतील काय? व्यवहाराला बसल्यानंतर काहीतरी कमी जास्त होतील म्हणतात मालक. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव भारत सिद्धनाथ शिंदे, गाव मुक्काम पोस्ट अंथुर्णे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मोबाईल number नव्याण्णव पंच्याहत्तर झिरो दोन बावन्न त्रेपन्न.
Mobile number बघा. तुम्हाला जर गाई जर पाहिजे असतील खात्रीशीर तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. हे सर्व गाई यांच्याच आहेत. आता आपण हे मोठ्या मापाची गाय कव्हर करतो, बघू शकता. कासला सुद्धा चांगली आहे, शिंगटे आहे. मालकाला किंमत विचारून घेऊया. कितव्यांदा भाई? कितव्यांदा आहे? दुसऱ्यांदा. दाताला जुळली ना? दाताला जुळलेली आहे. किती दिवस अवकाश आहे? पंधरा दिवस. काय किंमत सांगितली? एक लाख दहा किंमत सांगितलेली आहे. बघू शकता, मोठ्या मापाची आहे गाय. मोबाईल नंबर सांगा तुमचा. Mobile number.
Mobile number पाठ नाही मला.
बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव झिरो चार झिरो चार त्रेसष्ट एकोणीस.
शहाण्णव झिरो चार झिरो चार त्रेसष्ट एकोणीस. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. जबरदस्त अशी मोठ्या मापाची गाय आहे. आता आपण हे पहिला रो आहे, पहिला रो शिंगटी गाय आहे, आपण हे कव्हर करतोय.
बघू शकता. किती दिवस अवकाश येईल अजून?
एक पाच सहा दिवस गेले.
पाच सहा दिवस. दाताला कसे? आदत आहे.
हा,
काय किंमत सांगता येईल?
लाख रुपये.
एक लाख. काय कमी जास्त होतील का?
होईल की, त्याला काय व्यवहाराला.
व्यवहारला बसल्यानंतर मालक म्हणतात काय तर कमी जास्त होतील. गाव कोणतं आहे तुमचं? गाव कोणतं आहे तुमचं? अकलूज. बर. काय मागणी झाली आहे?
मागणी झाली मग साठ पासष्ट पर्यंत गेली.
साठ पासष्ट. फायनल कितीपर्यंत म्हणताय तुम्ही?
फायनल पंच्याऐंशी म्हणलो.
पंच्याऐंशी. पंच्याऐंशी आत द्यायचं. बघा, मालक म्हणजे पंच्याऐंशी आले तर फायनल किंमत होईल. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. नाव आणि मोबाईल नंबर.
सुनील बबन महाजन, अठ्ठ्याण्णव साठ एकोणऐंशी अठ्ठावीस बारा.
तुम्ही प्रत्येक रविवारी असता का? तुम्हाला जर काही पाहिजे असेल तर यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही याच्या मोठ्या मापाची गाय कव्हर करतोय. कासल चांगली आहे. कितव्यांदा आहे?
तिसऱ्यांदा पॉट.
तिसऱ्यांदा आहे का? बरं. दाताला कशी?
सहा दात.
दाताला सहा दात, तिसऱ्यांदा. दुसऱ्या वेताला किती पिळली?
दुसऱ्याचं बावीस पे.
बावीस लिटर.
हा,
दुसऱ्या वेताला बावीस लिटर पिळालेली आहे. काय किंमत सांगता येईल?
सांगा एक लाख दहा हजार.
एक लाख.
दहा हजार.
आणि फायनल काय होतील?
कमी जास्त होईल.
बरं. लाखात होतील का?
हो.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव साहिल शेख, नंबर सत्याहत्तर सत्तावन्न झिरो सात तेरा बारा.
हे पूर्ण दावण आपलीच आहे का?
हा.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही गाय कव्हर करतोय, बघू शकता.
पण बघा ते.
किती वेताची? किती वेताची?
ही तिसरी येत.
तिसरी वेत आहे का? अजून किती दिवस अवकाश आहे?
अजून बघा तरी बी आठवडाभर, आठ दहा दिवस गेले.
आठ ते दहा दिवस. बरं. दुसऱ्या वेताला किती पिळली?
एक दुसऱ्या त्याला पंचवीस पिळे.
पंचवीस.
होय,
बरं. दाताला?
दाताला जुळल्या.
दाताला जुळलेली आहे, बघू शकता. कासल सुद्धा चांगली आहे.
काय किंमत सांगता येईल?
एक लाख रुपये.
एक लाख. काय कमी होतील का?
होईल ती बोलाय का म्हणून कमी जास्त
व्यवहार लावल्यानंतर काहीतरी कमी जास्त होतील म्हणते. गाव कोणतं आहे तुमचं?
जुनून.
बर, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी नव्वद चौदा
त्र्याऐंशी नव्वद चौदा एक्क्याऐंशी झिरो पाच.
एक्क्याऐंशी झिरो पाच झिरो पाच.
बघा, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकरी मित्रांनो, आता आपण ही गाय कव्हर करतोय. ही किती वेळात आहे?
हा, दुसरं येतो.
दुसऱ्या वेळात आहे. पहिल्या वेळात किती पिळली?
वीस पिळले.
वीस लिटर. बर, अजून किती दिवस अवकाश आहे हिला?
तास दोन तासात येईल आता.
एक तास दोन तासामध्ये मालक म्हणते तर वेल. बघा, कोणती जात आहे हिची? जात कोणती आहे?
त्रिवेणी.
त्रिवेणी. बघा, तुम्ही बघू शकता.
आपली साहेब.
दाताला कशी आहे? दाताला साईज आहे ते. बघा, व्यवहार चालू आहे सध्या, तुम्ही बघू शकता. किंमत काय सांगता हिची?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार किंमत. बर, किती मागणी झाली?
पासष्ट पर्यंत मागते.
पासष्ट पर्यंत मागते. ओके, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ सदुसष्ट सतरा शहात्तर.
अठ्ठ्याण्णव साठ सदुसष्ट सतरा शहात्तर. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांच्या गाड्या आहेत, चांगल्या प्रकारच्या यांच्याकडे गायी असतात, बघू शकता.